विमानसेवा सुरू करण्यातील त्रुटी दूर होत नसल्याने सोलापुरातील उद्योजकांमधून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. गेल्या सहा महिन्यांमध्ये विविध प्रकारची परवानगी, डीजीसीएच्या मागणीनुसार सर्व कागदपत्रांची पूर्तता सोलापूर जिल्हा प्रशासनाने केली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे आणि स्थानिक आमदारांनी जोर लावून देखील विमानसेवा चालू होईना. याबाबत सोलापूर विकास मंच पदाधिकारी, स्थानिकचे जाणकार नागरिक आणि उद्योजकांमधून आश्चर्य व्यक्त होत आहे. यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोलापूर विमानसेवा चालू करण्यासाठी लक्ष घालावे अशी मागणी स्थानिक उद्योजक, काही जाणकार नागरिकांमधून करण्यात येत आहे. गेल्या सहा महिन्यात जिल्हाधिकाऱ्यांनी विमानतळ व्यवस्थापकांच्या पाठीमागे लागून विमानसेवा चालू करण्यासाठी आवश्यक त्या सर्व त्रुटी गतीने दूर केल्या होत्या. या त्रुटी दूर करण्यासाठी जवळपास पासष्ट कोटी रुपयांचा खर्चही झाला होता. इतकेच नाही तर रंगरंगोटी, विविध प्रकारच्या आवश्यक त्या परवानग्याही काढल्या होत्या. आता फक्त बेचाळीस सीटांच्या विमानसेवेऐवजी बहात्तर सीटांची विमानसेवा चालू करण्यासाठी डीजीसीएच्या केवळ एका परवान्याची गरज आहे. त्याही परवानगीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री जयकुमार गोरे, स्थानिक आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासह सोलापूर विचार मंचच्या काही सदस्यांनी मोठ्या प्रमाणात पाठपुरावाही केल्याची माहिती मिळत आहे. इतकेच काय तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी नागरी विमान केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याबरोबर सोलापूर विमानसेवा गतीने सुरू करण्यासाठी गेल्या पंधरा दिवसांपूर्वीच चर्चा देखील केली होती. तरीही सोलापुरात विमानसेवा चालू करण्यासाठी अजून कसल्याच हालचाली दिसून येत नाहीत. यामुळे स्थानिक उद्योजक, सोलापूर चेंबर ऑफ कॉमर्सकडून आणि सोलापूर विचार मंचकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान स्थानिक जिल्हा प्रशासन आणि काही स्थानिक लोकप्रतिनिधींनी सोलापुरात विमानसेवा चालू करण्यासाठी पाठपुरावा करूनही यश मिळत नसल्याने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच सोलापूर विमानसेवा चालू करण्यासाठी पुन्हा एकदा लक्ष घालून संबंधित यंत्रणेला आदेश द्यावेत. जी एक परवानगी राहिली असेल त्याची पूर्तता डीजीसीएकडून करून घ्यावी आणि सोलापूरकरांना विमानसेवा चालू करून द्यावी अशी अपेक्षा जाणकार नागरिकांची आहे. दरम्यान डीजीसीएने बेचाळीस सीटर विमानासाठी परवाना दिला होता, पण आता बहात्तर सीटरच्या विमानासाठी रिसर्टिफिकेशन परवाना मिळण्यासाठी प्रलंबित आहे. यासाठी लागणारे जे जे कागदपत्र आहेत ते डिसेंबरमध्येच सोलापूर विमानतळ प्रशासनाने डीजीसीएकडे दिले आहेत. त्यावर कार्यवाही प्रलंबित असून लवकरात लवकर डीजीसीएकडून रिसर्टिफिकेशन परवाना मिळेल आणि आता लवकरच ही विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
आता जसं मी सांगितलं होतं की सितंबरमध्ये फोर्टी टू सीटर एअरक्राफ्टसाठी डी जी सी एने लायसन्स दिला होता.
आता फोर्टी टू सीटर एअरक्राफ्टला सेवन्टी टू सीटर एअरक्राफ्टच्या लायसन्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी रिसर्टिफिकेशन लायसन्स डी जी सी एकडे प्रलंबित आहे. हा रिसर्टिफिकेश रिसर्टिफिकेशनसाठी ज्या ज्या कागद पुरावे लागतात ते सगळे डिसेंबरमध्ये एअरपोर्ट सोलापूर एअरपोर्टनी ऑलरेडी डी जी सी एकडे सबमिट केलं आहे. त्यावर त्यांची कारवाई सुरू आहे. आम्हाला असं उम्मीद आहे की लवकरच लवकरच ते डी जी सी एचा जे रिसर्टिफिकेशन लायसन्स आहे तो मला प्राप्त झाला पाहिजे.